89 साली नवजीवन सोसायटी नावाची संस्था काढून सुरू केली. त्यांना असं सारखं वाटत असे की विदर्भातले लोक काहीतरी ऍडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिसेसमध्ये गेली पाहिजे, मिलिटरीमध्ये गेली पाहिजे. आणि म्हणून या सगळ्या विचारांमध्ये त्यावेळेस ते वसंतराव नाईक यांनी फार मदत केली आणि अमरावती विभागात असलेले जे सिनियर सिटीजन्स आहेत, जसं मराठे आहेत, हिंदुस्तान प्रेसचे, हे सगळे एकत्र येऊन या शाळेचं संशोधनाचं विचार केला गेला आणि नवजीवन नावाची संस्था ही अस्तित्वात आली. या नवजीवन संस्थेचा प्रवास हा एक दीपशिखा सैनिक स्कूल याने सुरू झाला. पूर्ण महाराष्ट्राला, इव्हन आता जगभरामध्ये ज्याचा प्रचार आणि प्रसार करतो असे ते आपले आजचे उद्घाटक राजर्षी गणेश कुळे. ज्या माणसानं नातवाचं काम केलं, वडिलाचं, आजोबाचं, पंजोबाचं सुद्धा काम केलेलं आहे, आजीचं काम केलं, असे ते आपले अभिनेते अंकुश वाळवे, आमच्या विदर्भातले साहित्यिक श्री मानकरजी, महाविद्यालय विदर्भ आणि महाराष्ट्र यामध्ये गाजलेले आजच्या या संमेलनाचे अध्यक्ष.
जनांचे मार्ग निराळे, ही गुप्त्याची वाट वाकडी, ही गुप्त्याची वाट वाकडी. तर हे काही पूर्ण नाही आठवत. आता तो हजल हजल कशी येते काही तिच्या घरी ती नाहत आहे, धो पाणी वाहत आहे, तिच्या घरी ती नाहत आहे. इथे मनाच्या खिडकीमधून सारे काही मी पाहत आहे. तुला फालतू स्वामी म्हणावे मला काल. हा गझल सारखा प्रकार आहे, तो गझल नाही, त्याला विनोदी गझल किंवा विडंबन त्याला आपण हजल म्हणतात. मला वाटतं तुम्ही सुरेश भटच आहे तर तुमच्या कॉलेजमध्ये सुरेश भट नेहमीच आहे, म्हणून तर जीव लावला तुला फालतू, स्वामी म्हणाले मला काल. ठीक आहे. झाले गेले विसरून जातो, रूप तुझे ते चुलीत घालतो.
लावला तुला घंटागाडी. घंटागाडी सगळ्यांना माहिती आहे. आला आला कचरेवाल्याची गाडी असते, बरोबर. बघा, कामवाल्या ताईसोबत काम म्हणजे घरातली झाडू पोछा करणारी ताई असते, बाई असते. झाडू पोछा करणाऱ्या ताईसोबत सोफ्यावर बसून चहा प्यावा. झाडू पोछा करणाऱ्या ताईसोबत सोफ्यावर बसून चहा प्यावा. कामवाल्या दादासोबत डायनिंग टेबलवर दारू प्यावी. झाडू पोछा करणाऱ्या ताईसोबत सोफ्यावर बसून चहा प्यावा. कामवाल्या दादासोबत डायनिंग टेबलवर दारू प्यावी. भंगारवाल्या भाऊसोबत व्हरांड्यात बसून चिवडा खावा. भंगारवाल्या भाऊसोबत व्हरांड्यात बसून चिवडा खावा. कचरा वेचणाऱ्या मायकडून थोडा तंबाखू मळून घ्यावा. भंगारवाल्या भाऊसोबत व्हरांड्यात बसून चिवडा खावा. कचरा वेचणाऱ्या मायकडून थोडा तंबाखू मळून घ्यावा. थोडा थोडा तिला द्यावा, थोडा आपण खावा. थोडा तिला द्यावा, कारण त्या तंबाखूला जो मातीचा स्पर्श झाला असतो तो तो गंध असतो. कचरावाल्या मायकडून तंबाखू मळून घ्यावा, थोडा तिला द्यावा, थोडा आपण खावा. स्टेटस वगैरे भिरकावून द्यावे कचरा पेटी. स्टेटस वगैरे भिरकावून द्यावे कचरा पेटी. घंटागाडी येणारच असते काही वेळा, घंटागाडी येणारच असते काही वेळात.
तुझ्या चाहुलाने आणि बेशिस्त होऊन बसली ही गुलाबी लाली.
पाहिजे होतं चहा.
की मी झोपी जातो दारी दोन ओळी माझी. आज तुझे अंतर्यामी भेटशी स्वप्नात का, श्वास माझे मन मानी वेडीशी हृदयास का, ऐ सखे साजनी थांबना आपण ऐकला.
एक एहसासों की पावन सी कहानी है. कभी कबीरा दीवाना था, कभी मीरा दीवानी है. यहाँ सब लोग है कहते मेरी आंखों में आंसू है. यहाँ सब लोग है कहते मेरी आंखों में आंसू है. जो तू समझे तो मोती है, जो ना समझे तो पानी है.
हा बोल.
उद्या रवींद्र, उद्या.
अरे.
क्या बताए कितनी सुंदर थी वो, तेज बरसात के महीने में सनसनाती हुई हवा थी वो.
हाँ.
ओठ से आखिरी हथेली पर कोई मासूम सी दुआ थी वो.
वाव.
सबके जैसी मगर अलग सबसे एक थी वो हजारों लाखों में. मंदिरों में दिए जले जिस तरह वो उजाला था उसकी आंखों में. जाने शाकुंतलम के पन्नों से कब वो निकल आई, कोई तो देख भी नहीं पाया, वस्त्र बादल के वो बदल आई. लक्षात घ्या. आणि कविता सांगतो. यही तक थी मेरी और उसकी कहानी, यही तक थी मेरी और उसकी कहानी, आग दहक कर हो चुकी है पानी. यही तक थी मेरी और उसकी कहानी, आग दहक कर हो चुकी है पानी. अधर में सारे सपने जा चुके हैं, अधर में सारे सपने जा चुके हैं, निमंत्रण पत्र छपने जा चुके हैं, बजे बाजे सगाई हो चुकी है, वो लड़की अब पराई हो चुकी है. पता ससुराल का सखियों ने पूछा, पता ससुराल का सखियों ने पूछा तो बोली वो महल जो सबसे ऊंचा. पता ससुराल का सखियों ने पूछा तो वो बोली वो महल जो सबसे ऊंचा, कोई इंजीनियर है वो सुना है, कोई इंजीनियर है वो सुना है, जो हैसियत में मुझसे 10 गुना है. बड़ी कोठी लंबी कार भी है, सुना है किसी मंत्री का रिश्तेदार भी है. बड़ी लंबी जुदाई हो चुकी है, वो लड़की अब पराई हो चुकी है. हथेली पे वो मेरा नाम लिखती, हथेली पे वो मेरा नाम लिखती, हजारों बार सुबह शाम लिखती, कोई धुन गुनगुना के झूम लेती, वो अपने हाथ खुद ही चूम लेती. मगर इसमें तो कोई शक नहीं है, मोहब्बत मुफलिसों का हक नहीं है. मुफलिस म्हणजे गरीब.
इसमें तो कोई शक नहीं है, मोहब्बत मुफलिसों का हक नहीं है. वो उंगली जब मेरे हाथ से छूटी, पहन ली उसने हीरे की अंगूठी. बड़ी लंबी जुदाई हो चुकी है, वो लड़की अब पराई हो चुकी है. मैं वो कातिल जो खुद को मार बैठा, जुआरी वो जो बाजी हार बैठा. कोई हीरो कोई नायक नहीं हूँ, किसी काबिल किसी लायक नहीं हूँ. न मेरे गीत न मेरी रुबाई, किसी में कुछ नहीं रखा है भाई. जो मिल नहीं सकता उसे खोजता रहता हूँ. मैं रो पड़ता हूँ जब भी सोचता हूँ कि कितनी लंबी कितनी जग हसाई हो चुकी है, वो लड़की अब पराई हो चुकी है.
जुदाई.
वो लड़की अब पराई हो चुकी है.
सहजच तू हसताना अश्रू दाव पिऊन गेले, पुष्पकळी फुलताना निसर्ग रंग देऊन गेले, काळे ढग कोसळताना चिंब चिंब भिजवून गेले, स्वप्नात माझ्या येताना मन रोम हर्षून गेले, पुन्हा पुन्हा येण्याची साक्ष ते देऊन गेले. धन्यवाद.
वा वा.
दोन्ही कविता तिच्या लग्नापूर्वीच्या आहेत बरं. रसिकांनी नोंद घ्यावी.
खिडकीच्या तावदानातून जेव्हा तू बघतोस माझ्याकडे, तुझ्या समोरील पुस्तकांना राग यायला लागला नव्हे. त्यांना चाळणं बंद करून तू माझ्यातील गुलाबांना खुडण्यास गुंतलाय आकाशी. माझी तुझ्याशी असणारी जवळीक म्हणून त्या सुकलेल्या पाकळ्यांचा गंध अजूनही येतो तुझ्या शर्टमध्ये, हो ना? त्याच आकाशी शर्टमध्ये जो तू माझ्यासाठी माझ्या होकाराने घेतला होतास तुझ्या मित्रांच्या नकारानंतरही. तू दिलेल्या त्या 3 फुलांचा नेकलेस मी अजूनही मिरवते रुमालात. अवेळीच का होईना पण तू गाठला होतास माझ्या वाढदिवसाचा प्लेस. शांत स्थिर असणाऱ्या सरितेत तूच मनाला अस्थिर करतोस हल्ली. म्हणूनच हा अलबेला माझ्यात रंगतोय तुझा आकाशी रंग. धडधड आताशी वाढायला लागली.
किंमत आहे का? हा? आणि काय वाटतं तुम्हाला एकूण?
छान वाटलं इथं आले तर.
नाही, बाई जातीविषयी काय वाटतं?
काही व्यथा असतील तर मांडा.
हा मांडा, म्हणजे समाजाच्या मांडा, असं काही नाही की वैयक्तिक. समाजात काय चाललंय? बाईला त्रास होतो का जगताना? तिला माणूस म्हणून किंमत आहे का? की लिंगभेद होतो, मग तिचा त्रास होतो तिला?
काही वाईट अनुभव येतात का समाजात?
हा, असं मला म्हणायचं.
हल्ली बलात्कार वगैरे चालू आहे, तर बाई सेफ आहे का महाराष्ट्रात?
हा, सुरक्षित आहे का? कुटुंबात तिला माणूस म्हणून किंमत आहे का?
नाही, महिलांना काही ना काही कुठं ना कुठं सगळ्या इकडे जसं मानधन असं व्यवस्थितपणा हे काय आता भ्रष्टाचार होत आहे सगळ्या इकडे, पण काही ना काही मानधन बाईला आणि हे द्यायला पाहिजे.
द्यायला पाहिजे.
मानधन द्यायला पाहिजे.
काय द्यायला पाहिजे?
मान द्यायला
मान
मान, अच्छा.
आणि कसं राहायचं, काय राहायचं, बाईंनाही हे पाहिजे ना, स्वतंत्रता पाहिजे ना.
स्वतंत्र पाहिजे.
म्हणजे काय पाहिजे नेमकं?
म्हणजे तुम्ही बाई असल्यामुळे तुमच्या मनातल्या काही गोष्टी राहिल्यात का करायच्या, की हे मी बाई असल्यामुळे मला ह्या गोष्टी आता नाही बुवा, जाऊ द्या, काय म्हणतील लोकं.
ते समोर आहेत ते विसरून
हा, ते विसरून जा.
असं काही
कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कुणी साधक. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कुणी शिल्पकार हो सारे कल्पक, शिल्पकार हो सारे कल्पक, जीवन या समरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा.
ल ल ल ते लेके पहिला पहिला आम्ही ऐकलंच नाही.
रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला, रंग दे मेरा रंग दे मेरा रंग दे बसंती चोला.